नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभा रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त खस्ता आणि क्रिस्पी खुसखुशीत असे मेथीचे पराठे. मेथीचे पराठे नेहमी बनवतो, मऊ तर होतात पण असा चुरमा होत नाही. तर मस्त असे स्वादिष्ट आणि रुचकर जिभेला चव येणारे पराठे बनवण्यासाठी सुरुवात करूया. पराठे बनवताना मेथीची भाजी घेताना भाजी अशी नाजूक आणि बुटकी पाहून घ्यायची. भाजी मेथीची लेकूरवाळी पाहून घ्यायची. लेकूरवाळी म्हणजे ज्या भाजीला असे आजूबाजूनी फांद्या असतात आणि लाल कोराची भाजी असते ती भाजी कोवळी आणि खायलाही मस्त लागते. कळवटपणा कमी असतो, स्वादही भरपूर असतो. तर भाजीला अशा दोन फांद्या असतात म्हणजे ती लेकूरवाळी भाजी असतं. आणि भाजी तोडताना हे पहा, फक्त पुढचा गेंदाच घ्यायचा पराठ्यांसाठी, नंतर तुम्ही कोवळ्या काळ्या भाजीत वापरल्या तरीही चालेल. तर मी असे हे पुढचे पानं पानच घेतले, गेंदे पुढपुढचे तुरे. आता सर्व भाजी अशी निवडून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. आता मेथीची भाजी धुवून घेतली, पाणी निथळून पंख्याखाली अशी पसरवून घेतली म्हणजे यातील जे पाणी आहे ते निघून जाईल आणि भाजी मस्त कोरडी होऊन जाईल. तर मी कॉटनच्या कपड्यावर अशी ही भाजी पसरवून दिली. भाजी धुताना एका मोठ्या भांड्यात भरपूर पाणी घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं मेथीची भाजी पाण्यातच ठेवायची, म्हणजे भाजीला जी माती वगैरे असते तो गाळ भिजून निघून जातो. आणि मग दोन ते तीन पाण्याने धुवून पंख्याखाली अशी कोरडी करून घ्यायची. आता भाजी कट करून घेऊयात. तर मी इथे अशी भाजीची पानं पानं घेऊन चाकूच्या मदतीने अशी चिरून घेते. भाजी चिरताना जास्त बारीक चिरू नाही, एक एक पत्ता घेऊन, तर अशी गड्डी घेऊन थोडीशी जाडसर चिरायची, म्हणजे जास्त बारीक चिरली तर कळवट होतात पराठे. तर अशी मी मध्यम भाजी चिरून घेतली. हे पहा, तर अशी सर्व भाजी मी इथे मेथीची चिरून घेतली थोडीशी जाडसर. एक छोटंसं निवेदन, रेसिपीज आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारे नक्की सांगा. तुमच्या प्रोत्साहनाने माझा उत्साह वाढेल, काम करण्याची शक्ती वाढेल. यूट्यूब बाबाला ही छोटीशी रिक्वेस्ट, प्लीज माझे व्हिडिओ व्हायरल करा आणि व्ह्युअर्स वाढवा. तर आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. इथे मी सर्व भाजी चिरून घेतली. आता एका ताटात मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर तीन वाटी एवढं ह्या वाटीने मोजून घेतलेलं गव्हाचं पीठ होतं आणि यामध्ये घालते आता पाऊण वाटी एवढं बेसन पीठ. ह्याच वाटीने मी मेथीची भाजीसुद्धा मोजून घेतली होती. तर साडेतीन वाटी एवढी गच्च भरून मेथीची भाजी होती. आता या चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर घालूयात अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा एवढी हळद. आता घालूयात यात अर्धा चमचा एवढा ओवा, त्यानंतर कुटलेले जिरे एक चमचा भरून, सोबतच एक गच्च भरून चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरची कोथिंबीर कुटलेली एक चमचा भरून. इथे लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे सर्व कोरडंच मिक्स करून घ्यायचं आणि वरून तिळा घालून घेऊयात. तर तिळा घालण्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही जर हे पराठे प्रवासात नेत असणार तर तुम्ही यात तेलाचं मोहन वापरा, दोन ते तीन चमचा एवढं गरम तेल करून यात घाला आणि बारीक असा चिरलेला गूळ किंवा पिठी साखर एक ते दीड चमचा एवढी. यामुळे काय होईल की तुमचे पराठे दोन ते तीन दिवस आरामात टिकतील. मी गरमागरमच पराठे सर्व करते म्हणून मी गूळ आणि तेलाचं मोहन वापरलं नाही. तीळ सर्व मिक्स करून आता कोरडी चिरलेली मेथीची भाजी मिक्स करून घेऊयात. आपण गव्हाचं पिठाचं, बेसन पिठाचं आणि मेथीचं प्रमाण मोजून घेतलं म्हणून पराठे एकदम बेस्ट होतात. आता मी इथं चिरलेली मेथीची भाजी मोजली होती तर तीन वाट्या गच्च भरून असं साडेतीन वाट्या गच्च भरून असं चिरलेली मेथी मेथी होती. आता तीही यात कोरडी मिक्स करून घेतली आणि इथे घातलं आहे मी चार चमचा एवढं दही, म्हणजे अर्धा ते पाऊण वाटी एवढं दही वापरलं आहे. आता दहीसुद्धा यात मिक्स करून घेऊयात आणि सर्व एकजीव करून घेऊयात. दह्याच्या ज्या गाठी त्या सर्व पिठाला अशा चोळून घ्यायच्या. हे पहा, आलं लसूणही थोडंसं असेल तर तेही यात असं मिक्स करून घेतलं. आता असं थोडं थोडं पाणी करून यात घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे. पाणी एकदम वापरायचं नाही, असं थोडं थोडं हाताने शिंपडून मगच हा गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपण गोळा तयार करून घेतला. आता वरून यात घालूया तेल. तर आता तेलही मस्त पिठाला लावून घेऊयात या कणकेला आणि तेल लावून हा गोळा आपण एक दहा ते वीस मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तर मस्त असं पीठ मळून झालंय. तर हा गोळा आपण एक वीस मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवूयात. आता वीस मिनिटानंतर चेक करून पाहूयात. हे पहा, मस्त असं पीठ हे सेट झालंय. आता थोडासा पिठाचा हात लावून एक उंडा तोडून घेतला, गोलसर असा उंडी करून घ्यायचा. आता या उंड्याला थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर गोल पराठे बनवत असाल तर घडीचे बनवा किंवा नसेल तुम्हाला घडीचे बनवायचे डायरेक्ट लाटले तरी पण पराठ्याचा असा चुरमा आणि खुसखुशीत होत नाही. तर इथे मी थोडीशी पोळी लाटली, त्यानंतर तेल लावून घेतलं. आता यावर थोडीशी पिठी भुरभुरायची आणि असं फोल्ड करायचं. जशी आपण गळीची चपाती बनवतो तसंही आपल्याला फोल्ड करायचे. पुन्हा थोडीशी पिठी भुरभुरली तेल घालून आणि मग असं प्रेस करून घ्यायचं. प्रेस केल्यानंतर पुन्हा हे लाटून घ्यायचं. तर हे पहा, हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. तर या पद्धतीने असा आपण गोलसर हा पराठा लाटून घेऊयात. थोडासा आकारात फरक पडला तरी काही हरकत नाही, पुन्हा आपण याला लेयर्स देणारच आहोत. तर पुन्हा मी इथे अर्धी चपाती लाटून झाल्यावर याला तेल लावून घेतलं आणि हे पहा पुन्हा फोल्ड करून घेतलं. पुन्हा याही बाजूने फोल्ड केलं, थोडासा अजून तेलाचा हात लावायचा आणि अशी घडी बनवत यायची. हे पहा, या पद्धतीने चौकोन आकारात ही घडी बनवून घ्यायची आणि चौकोन असा मी हा पराठा बनवणार आहे. मुलांना असं त्रिकोण किंवा चौकोनमध्ये खायला फार आवडतं आणि याचे लेयर्सही भरपूर येतात आणि मस्त असा क्रिस्पी हा पराठा होतो. तर अलगद हाताने आपण असा हा चौकोन पराठा लाटून घेऊयात.
हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे आपल्याला, जास्त प्रेस करायचं नाही. तर मी असं चौकोन भागात हा पराठा लाटून घेतला. हे पहा, तर चौकोन भागात पराठा लाटला. तुम्ही जर गोल लाटत असला तरीसुद्धा घडी करून मग पराठा लाटा, मस्त खुसखुशीत पराठे होतात. तर मी एवढ्या जाडीचा हा पराठा लाटला आहे. हे पहा, आता गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा गरम झाल्यावर यात पराठा टाकून घेतला. तुम्ही अगोदर थोडंसं तेल किंवा साजूक तूप टाकत असणार तर वापरू शकता. मी इथे असाच पराठा सोडला. त्यानंतर इथे बटर लावून घेते वरून. तुम्ही बटरच्या ऐवजी साजूक तूप वापरलं, तेल वापरलं तरीही चालेल. हे पराठे छान होतात. आता उलट बाजूने शेकून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा पराठ्याला छान रंग आला आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही आपण पराठ्याला मस्त असं थोडंसं बटर लावून घेऊयात. तर हे पहा, बटर मी सर्व बाजूने असं पसरवून घेते आणि मस्त पराठ्याला गुलाबी रंग येईपर्यंत मध्यम आचेवर पराठा उलटपालट करून दोघंही बाजूने तेल, तूप किंवा बटर लावून मस्त असं शेकून घ्यायचे आहे. तर मी मस्त पराठा भाजून घेतला. हे पहा, फार सुरेख रंग आला आहे पराठ्याला. गरमागरम हे पराठे फार छान लागतात खायला. तर पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असे क्रिस्पी गुलाबी डाग येईपर्यंत पराठा भाजून घेतला आणि गरमागरम पराठा सर्व करू शकता किंवा टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला दुसरा पराठा दाखवते. हे पहा, तर दुसरा आपण त्रिकोणमध्ये करून घ्या. पुन्हा तसंच मी लाटून घेतलं आणि लाटल्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं. पुन्हा थोडीशी पिठी भुरभुरायची, फोल्ड करून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण घडीची चपाती बनवतो तसंच पुन्हा तेल लावून पिठी टाकून मस्त फोल्ड करून घ्यायचं आणि मुलांच्या टिफिनसाठी आपण त्रिकोणमध्ये मस्त पराठा लाटून घ्यायचा. तर मी अशी घडीची चपातीसारखं त्रिकोणमध्ये करून घेतलं. हे पहा, अशा ह्या कडा प्रेस करायच्या या पद्धतीने आणि आता त्रिकोणमध्ये आपण पराठा लाटून घेऊया. मुलांना टिफिनमध्ये असे पराठे खूप आवडतात, ते आवडीने खातात आणि मेथीची भाजी खाल्ली जाते मग. तर मी या पद्धतीने त्रिकोणमध्ये थोडीशी पिठी लावून पराठा लाटून घेत आहे. हे पहा, तुम्ही या पराठ्यांसाठी जर भाजणीचं पीठ तुमच्याकडे शिल्लक असेल तर तुम्ही तेही थोडं वापरू शकता. तर असा मी इथे त्रिकोण भागात, त्रिकोण आकारात हा पराठा लाटून घेतला. हे पहा, एवढ्या जाडीचा हा सुद्धा पराठा ठेवला आहे. आता पुन्हा तव्यावर थोडंसं तेल घालूयात, तेलात बनवत असाल तर, आणि पराठा टाकून घ्यायचा. मध्यम आचेवर पराठा शेकून घ्यायचा. उलट बाजूनेही थोडंसं बटर किंवा साजूक तूप घालूयात आणि बटर घातल्यावर असं पसरवून देऊयात. तर हे पहा, दुसऱ्या बाजूने मी मस्त असा पराठा बटर घालून शेकून घेते आहे. तर हे पहा, या पद्धतीने मध्यम आचेवर आपल्याला पराठा मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे. तर इथे हे पहा, हे पराठे मस्त फुगतातही. तर आता पुन्हा मी थोडंसं बटर घातलं आणि दोघंही बाजूने मस्त खरपूस असा खमंग पराठा भाजून घ्यायचा. हे पराठे मस्त जाडसर असतात आणि हे पराठे दोन ते तीन दिवस आरामात तर टिकतातच, पण खायलाही यांच्या चवीत अजिबात फरक पडत नाही. जशी गरमागरम लागतात तसंच तुम्ही पुन्हा जर थोडंसं शेकून घेतलं दोन ते तीन दिवसानंतरही खायला तरीही या पराठ्यांची अजिबात चव बदलत नाही, उलट मुरल्यावर अजूनच छान होतात. तर हे पहा, मी दुसराही पराठा मस्त सुरेख रंगावर भाजून घेतला. तुम्ही पाहू शकता मस्त असे सुंदर पराठे झालेत. आता गोल पराठा लाटायचा म्हटला म्हणजे मुलांना असं क्रिस्पी पराठे आवडतात, तर पुन्हा आपण अशी ही चपाती लाटून घ्यायचं. तुम्हाला जर चौकोनमध्ये आवडत असेल तर त्या पद्धतीने लाटू शकता किंवा स्पेशली मुलांसाठी बनवत असेल तर त्रिकोणमध्ये लाटून घ्या. त्रिकोणमध्येही मुलांना फार टिफिनसाठी आवडतात पराठे. आता पराठ्याचा तिसरा प्रकार पाहूया. तर जे आपण नेहमी बनवतो त्यासाठी हे पराठे फार पटपट होतात, म्हणून अशी चपाती लाटून घ्यायची, तेल लावून घ्यायचं, यावर थोडीशी पिठी भुरभुरायची आणि पिठी घातल्यानंतर हे पहा अशी घडी करत यायची. पुन्हा थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि एका बाजूने असं फोल्ड करायचं. हे पहा असं फोल्ड करत यायचं आणि पूर्ण राऊंड शेपमध्ये हा गोलसर असा हा भाग इथे शिल्लक राहिलेला इथे प्रेस करून द्यायचा. पुन्हा आपण थोडंसं प्रेस करूयात हातावर आणि हाताने असं प्रेस केल्यानंतर पोळपाटावरही असं मस्त गोलसर दाबून घ्यायचं. यावर पिठी घालायची आणि पिठी घालून अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. हे पराठे फार पटपट होतात. नेहमीचे पराठे बनवत असाल तर असे पराठे बनवले तर मस्त अशी याचे लेयर्सही पडतात. तर हे पहा अशी चप गोलसर मी लाटून घेतलं चपातीसारखा. आता अलगद हाताने पराठा लाटून घेतला. पराठा लाटल्यानंतर आता शेकून घेऊयात. तर मी हाही पराठा हे पहा असं एवढ्या जाळीचं लाटलं आहे. हे पहा पराठा थोडासा पातळ लाटला तरी काही हरकत नाही, पण जास्त पातळ लाटू नये. आता पुन्हा मी तव्यावर पराठा घालून घेतला, थोडंसं तेल घातलं आणि पराठा असा शेकून घेऊयात. तर दुसऱ्याही बाजूने मस्त शेकून घ्यायचा. तेल, तूप किंवा बटर टाकून पुन्हा त्याच प्रोसेसने आपण पराठा शेकून घेऊयात आणि मस्त असे सर्व पराठे आपण इथे बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपण जेवढेही पराठे बनवले तेवढेही मस्त रंगही सुरेख येतो आहे आणि हे पराठ्यांचा सुगंधही फार छान येतो. हे पराठे जर गरमागरमच असे चुरले तर याची एक आणि एक घडी मस्त मोकमोकळी होते. तर आता यावर पुन्हा थोडंसं साजूक तूप किंवा बटर लावून घ्यायचं आणि मस्त पराठ्याला लावून घ्यायचं. दोघंही बाजूने उलट पालट खमंग असे पराठे भाजून घेऊयात. तर मस्त पराठ्याला सुरेख रंग आला की पराठा काढून घेऊयात दोघं बाजूने शेकून. तर आता इथे सर्व पराठे मी लाटून घेते.
तर पटपट असे हे पराठे होतात, गोल पराठेसुद्धा, आणि मस्त लेयर्सही याचे निघतात. तर हे पहा, मी इथे त्रिकोण शेपमध्ये पराठे बनवत आहे. तर सर्व पराठे मी त्याच जाळीचे आणि त्रिकोण शेपमध्ये बनवून घेतला. आता शेवटचा पराठासुद्धा आपण पटपट बनवून घेऊयात. इथे सर्व पराठे मी बनवून घेतले, तुम्ही पाहू शकता, चौकोनमध्येही त्रिकोणमध्येही. आणि एक पराठा तुम्हाला चौकोनमधला तोडून दाखवते. तर हे पहा, याचा एकूण एक लेयर्स मोकमोकळा तर होतात, पण मेथीची पानंसुद्धा तेलात तळल्यासारखी कुरकुरीत आणि मस्त असं क्रिस्पी होतो. हा पराठा तुम्ही सॉससोबत, चटणीसोबतही खाऊ शकता. नुसता असाच खाल्ला तरी हा पराठा छानच लागतो. मस्त असा चुरमा पराठा आणि क्रिस्पी पराठा तयार आहेत. ह्या पराठ्याचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर मस्त पराठे होतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं प्रमाण दिलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.